नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. शिवसेना पक्षाच्या नगर शहर प्रमुखपदी सचिन जाधव यांची नियुक्ती करण्यात आली असून मावळते शहर प्रमुख दिलीप सातपुते यांना लवकरच वरिष्ठ जबाबदारी देणार असल्याचं सांगितलं जात आहे. शुक्रवारी मुंबई येथे नामदार दादा भुसे, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या हस्ते सचिन जाधव यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत जामखेड तालुका प्रमुख कैलास माने, शेवगाव तालुका प्रमुख आशुतोष रहाळे, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष लोंढे, अल्पसंख्याक उत्तर महाराष्ट्र समन्वयक अझहर खान यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. त्यांना दिलेल्या नियुक्तीपत्रात म्हटलं आहे की शिवसेना मुख्य नेते व राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार अहिल्यानगर शिवसेना पक्षाच्या शहर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात येत आहे. सदर नियुक्तीचा कालावधी हा 1 वर्षाचा असेल. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा विचार आणि धर्मवीर अनंत दिघे साहेब यांची शिकवण याचा आपण सक्रियपणे प्रचार आणि प्रसार कराल, तसेच शिवसेना पक्ष वाढीसाठी आपण सर्वांना सोबत घेऊन कार्य कराल असा विश्वास आहे.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना मुख्य नेते मान्य श्री एकनाथ शिंदेसाहेब, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, त्याच पद्धतीने पक्षाचे सचिव माननीय भाऊसाहेब चौधरी, आमचे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख अनिलजी शिंदेसाहेब असतील, दुसरे जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले असतील, उपजिल्हा प्रमुख आमचे सुभाष भाऊ लोंढे असतील, आमचे अल्पसंख्याकचे उत्तर महाराष्ट्राचे समन्वयक अंजरभाई असतील, त्याच पद्धतीने नगरसेवक, ज्येष्ठ नगरसेवक आणि आमचे अनिल लोखंडे साहेब असतील, आमचे युवा सेनेचे शहरप्रमुख महेश लोंढे असतील, त्याचप्रमाणे युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष आमचे ओंबे साहेब, आमचे शितोळे साहेब, त्याच पद्धतीने सर्वच लोकांनी आज या ठिकाणी आहे. दिलीप सातपुते साहेबसुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार होते, पण काही लग्न कार्याच्या यामुळं ते उपस्थित राहू शकले नाही. परंतु जी माझ्यावर जबाबदारी टाकली, मी पूर्वी संपर्क प्रमुख म्हणून मला त्या ठिकाणी साहेबांनी काम करण्याची जिल्ह्याला संधी दिली, परंतु नगर शहरामध्ये पक्षवाढीसाठी आणि येऊ घातलेल्या विधानसभेच्या अनुषंगाने की पक्ष वाढला पाहिजे, लोकांपर्यंत स्कीम पोचल्या पाहिजे, त्या अनुषंगाने माझी या ठिकाणी शहर प्रमुखपदी नियुक्ती केलेली आहे. आणि मी त्या नियुक्तीचं या ठिकाणी सर्वांना मी सांगू इच्छितो की मी त्या माझ्या कार्यकालामध्ये जास्तीत जास्त काम पक्षवाढीसाठी काय काय करता येतील आणि जनसामान्य लोकांपर्यंत शासनाच्या ज्या स्कीमा आहेत ते पोहोचवण्याचं काम करेल आणि जेवढा जास्तीत जास्त येऊ घातलेले विधानसभा असन, महानगरपालिका असन, त्या याच्यामध्ये मोठं यश संपादन करण्यासाठी या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे.
नाही, तसं काही नाही. हा आमचे शहर प्रमुख दिलीप सातपुते त्यांनी शहरामध्ये जे चाललं होतं की आयुक्ताचा जो कारभार चालला होता त्या बाबतीत त्यांनी त्याच्यावर त्यांनी त्यांचं मत प्रगट केलेलं आहे. असं कुठलं आमच्या महायुतीत बिघाडी वगैरे झालेले नाही, परंतु त्याच्यामध्ये त्यांनी जे त्यांना जे वाटलं ते त्यांनी सांगितलेलं आहे. असं काही पक्षाचं कुठलं मत नाही याच्यामध्ये.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.